नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला बोला.
काय नाही, तुम्ही कसे आहात?
छान, मी अगदी आनंद.
देह कसा आहे मुख्य म्हणजे?
छान आहे. हा काय?
तुम्ही आनंदात आहात हे माहिती आहे, पण देह कसा आहे?
हो. हा काय काय काय?
देहाची अवस्था काय आहे असं विचारलं.
देहाची अवस्था, बरोबर. प्रश्न चांगला विचारला तुम्ही. काय देह सुद्धा चांगला असला पाहिजे असं माझी कल्पना आहे.
या.
काय जर देह दुःखात असेल तर कदाचित मलाही दुःख होऊ शकतं. ज्या अर्थी ज्या अर्थी मी आनंदी आहे त्या अर्थी देहाचे क्लेश नसावेत असा माझा अंदाज आहे. काय बाकी महाराज काळजी घेतात सगळे
बाकी महाराज काळजी घेतात हे बरोबर आहे. म्हणजे त्याचा अनुभव येतो, त्याचा अनुभव येतोच.
आणि ते करतात. जी नाही, अजून एक अजून एक अनुभव असा येतो की प्रकृती उत्तम राहावी म्हणून काय करायचं आहे ही व्यवस्था जे आहे महाराज वारंवार करताना आढळतात.
हा. हा.
काय
हे काय?
म्हणजे समजा एखादं विशिष्ट औषध ला पाहिजे असेल आपल्या शरीराला आणि आपण दुर्लक्ष करत असेल तर प्रसंग असे घडतात की ते कोणीतरी काही प्रसंगाने काय औषध घ्यायचं आहे आणि काय द्यायचं आहे हे आपोआप ठरलं जातं.
हा. हा.
हं.
Yes yes.
हा, आणि ते औषधं मिळतात आणि मग जे काय प्रकृतीमध्ये बिघाड असेल तो बिघाड हा दूर व्हायला होण्याचा अनुभव येतो.
येस,
बरोबर.
बाकी आनंदच आहे, आनंदाशिवाय दुसरं काहीच नाही.
नक्कीच. Yes yes. <chuckles>
अगदी. हा, चला.
आम्हाला पण हाच अनुभव येतो.
हो, Shri Swami Samarth. आशीर्वाद, खूप आशीर्वाद.
श्री स्वामी समर्थ.
बोला. Shri Swami Samarth. बोला मिलिंद, बोला.
काही नाही काका, सगळं आज थोडासा आधी जॉईन व्हायला उशीर झाला.
बरं बरं बरं, काही हरकत नाही. हा हो, आशीर्वाद.
बाकी सगळं ठीक.
स्वामी स्वामी कृपा.
श्री स्वामी.
नमस्कार काका.
नमस्कार शरद कोरे, बोला.
हां. नाही, ठीक आहे.
हा, कशा कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त आहे.
छान आहे ना तब्येती वगैरे छान एकदम?
हो, हो.
चला.
सगळे व्यवस्थित आहेत.
हा, प्रवास वगैरे चालू आहे का?
नाही, सध्या तरी नाही कुठे गेलो.
बरं बरं
जरा काय काय कशा घटना घडल्या तर जाता नाही आलं.
बरं.
त्याच्यामुळे. हां.
अच्छा, चला, छान आहे, आनंदी राहा. हा,
हो, हो. तुमचा आशीर्वाद आहेच.
असं अखंड आशीर्वाद.
आहेत, त्यामुळे काय चिंता नाही.
हो स्वा- हो, स्वामींची कृपा आहे. हा, छान.
हो.
चला.
नमस्कार.
Shri Swami Samarth.
स्वामी.
Shri Swami Samarth. बोला बोला रश्मी, बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही?
ठीक आहे.
ठीक आहे, तुमची कृपा थोडी अजून हवी त्यांच्यावरती. <laughs>
नाही, कृपा असते, कृपेच्या क्षेत्रात त्यांनी यावं एवढंच आहे.
हा.
आपण आपण समजा एखाद्या वटवृक्षाला असं म्हटलं की तुझी सावली मला पाहिजे, काय, आणि तो जर आणि तो जर तो उन्हात उभा असेल तर वटवृक्ष काय करणार ना?
हा. सावली खाली आपल्याला जावं लागेल.
तो म्हणाल, अरे तू माझ्या जवळ ये, सावलीत ये, म्हणजे तुला ऊन लागणार नाही.
आहे की नाही? नाही, सावली असतेच, आपण त्या सावलीच्या क्षेत्रात जायला पाहिजे.
हम्म. हा.
बरोबर आहे ना?
हो.
त्यामुळे कृपा नाही असं होणार नाही, कृपा अखंड आहे.
हम्म.
ठीक आहे, चला, खूप आशीर्वाद आहे स्वामींच्या.
हो. Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. हा बोला.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. अरे वा, काय म्हणताय आता? आई बाबा येत आहेत तुमच्याकडे काय?
हो हो, स्वामींचा आशीर्वाद पाहिजे आता.
हा हो, पूर्ण आहे, पूर्ण आहे.
<chuckles> ते इकडं येणार आहे म्हणजे इथं थोडं हेल्थ.
नाही नाही नाही, चांग- हेल्थ चांगली राहील, काही काळजी करू नका.
हा.
हो, महाराजांची कृपा आहे, हेल्थ चांगली राहील. हा, आणि अं, केव्हा सतराला येणार आहेत मला वाटतं, सतराला निघणार आहे ते.
अठरा अठरा जुलैला. हो.
हा, अठरा जुलैला ते निघतील. हा, आणि स- सगळं छान होणार आहे, काही तुम्ही चिंता करू नका.
हो.
चिं- सगळी चिंता महाराजांवर सोडा, सगळं त्यांचा प्रवासही छान होईल आणि त्यांनाही एका नवीन अनुभवात त्यांना महाराज देतील सगळं. काय सगळं छान.
दादा, तुमची तब्येत कशी आहे?
माझी तब्येत छान आहे, छान आहे, अगदी छान आहे. काही काळजीचं काहीच कारण नाही. हा,
ठीक आहे दादा. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आशीर्वाद. हा बोला हळवे.
नमस्कार काका.
हा नमस्कार.
अ, काही नाही, अ, गुरुपौर्णिमेला इथूनच नमस्कार करू आम्ही तुम्हाला.
हो, आता बरोबर आहे ना.
आणि आणि ऑनलाईन असेलच ना, तेव्हा बघू आम्ही.
हो चालेल चालेल, ऑनलाईन बहुतेक करणारच आहोत, तेव्हा जरूर पहा.
हा. हो हो. हो.
हा, आशीर्वाद.
हो, नमस्कार नमस्कार.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
बोला.
Shri Swami Samarth.
काका.
हो हो, आता चिरंजीव दिसले तुमचे काय, आणि ते आतुरतेने वाट पाहतायत तुमची, आणि
Swami Samarth. हो.
<chuckles>
आणि तुमच्या चिरंजीवाच्या चिरंजीवाची वाट पाहतायत ते काय.
<laughs>
<laughs> आहे की नाही? हा?
आम्हाला सर्वत्र सत्याचं दर्शन फक्त तुमच्या कृपेने होऊ दे आता बस.
बस हो, सगळं होणार होणार सगळं होणार.
हा.
छान.
म्हणजे ज्ञानाच्या आधारावर, शब्दांच्या आधारावर सगळं कळतं की सगळीकडे ते एकच सत्य आहे म्हणून.
हो हो
पण अनुभव अनुभव कसा घ्यायचा त्याचा?
हो हो. अनुभव घेण्याकरता धारणा पाहिजे, बाकी काहीच नाही.
अच्छा.
आपण एकच वस्तू पाहतो ना, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या मनस्थितीत पाहतो, तेव्हा ती वस्तू वेगवेगळी दिसते.
हो.
त्या वस्तूचा अनुभव सुद्धा येण्याकरता माणसाची जर धारणा जर उचित असेल तर ती वस्तूचं योग्य दर्शन होईल. काय, त्यामुळे प्रत्येक वस्तूमध्ये तो परमात्मा आहे ही धारणा जर पक्की असेल तर एक एक ना एक दिवस तुम्हाला त्या वस्तूमध्ये परमात्मा दिसेल.
हो.
त्यामुळे दर्शन जे आहे ना, हे या जगतामध्ये जगदीश्वराचं दर्शन घ्यायचं आहे.
हो. हा, तेच घ्यायचंय बस.
हा, या जगताच्या पेक्षा वेगळा नाहीये तो, पण आम्हाला त्याचं त्याचा अधिष्ठानासहित आविष्कार जर दिसला तर आम्हाला भगवंताचं दर्शन होईल.
हो.
<clears throat> जसं एखादा वृक्ष पाहतो आपण, त्या वृक्षाला त्या बीजासहित वृक्ष पाहिला तर हे वडाचं ब- झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे असं आपण म्हणतो. अन्यथा जर तुम्ही आंबाच विसरले तर आंब्याच्या झाडाला आंबा म्हणणार नाही, तुम्ही आंब्याचं झाड म्हणणार. तसं बीज बीजासहित वृक्ष पहा, तुम्हाला बीजाचंही दर्शन होईल आणि झाडाचंही दर्शन होईल.
हो, हो.
हां, म्हणजे तिथे परमात्मा तिथे आहेच. तर परमात्म्याची धारणा ठेवली तर परमात्म्याचं दर्शन नक्की होईल.
हो. हो.
धारणा म्हणजेच ज्ञान आहे आणि दर्शन म्हणजेच विज्ञान आहे.
हो.
आलं लक्षात?
हो.
खूप आशीर्वाद.
हाच अनुभव घ्यायचा आहे.
हो, भगवान.
हाच अनुभव घ्यायचा आहे आता बस.
अगदी अगदी अगदी. आणि अनुभव तो येणारच येणार. आता तुम्ही जाणार ना अमेरिकेला तर तो अनुभव घेत घेतच जाणार तुम्ही.
श्री स्वामी. हो. Shri Swami Samarth.
आशीर्वाद.
हा म्हणतो की अ, स्वामी दादा को इतना सब कैसे पता होता है?
<laughs>
<laughs> तो स्वामी स्वामी दादा को जो है ना वो स्वामी बताते हैं ना, अंदर बैठे हैं वो ही वही बताते हैं, भीतर बैठे हैं वो,
स्वामी
<laughs>
समझे? तो भीतर से बराबर बताते रहते. ठीक है ना बेटा?
हा, ठीक आहे.
काय
पप्पा पण कसे आले म्हणे.
<laughs> कळेल कळेल तुला, थोडं मोठं झाल्यावर कळेल तुला.
हो हो.
चालेल, आशीर्वाद.
श्री Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami. हा बोला प्रवीण, बोला प्रवीण.
श्री समर्थ, Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही?
हा, एकदम मजेत. आज अ, आजच्या या डिस्कशन मध्ये दोन गोष्ट घडल्या. एक तर अ, जेवढं प्रेम आपल्याला आपल्या पुत्रादीचे असते त्याच्यापेक्षाही आत्मावर जास्त प्रेम असेल तरच आत्मा कळते.
हा. हो, जास्त. हा हा सिद्धांत सांगितला आहे. कारण आत्मा म्हणजे आपण आहोत ना.
हम्म.
आत्मा म्हणजे कोण आहेत?
करेक्ट.
ते आपलं जे निरपेक्ष ऍब्सोल्यूट एक्झिस्टन्स ज्याला म्हणू आपण.
हम्म. हम्म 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 हम्म.
हा, तर ऍब्सोल्यूट एक्झिस्टन्स एकदा कळालं तर त्याच्यावरच आपलं प्रेम राहील ना.
हम्म. Correct correct. आणि सध्या आपलं प्रेम डिस्ट्रीब्युटेड आहे इकडे तिकडे.
कारण माझं नाही, आपलं अस्तित्व जर आपण सोडलं, हा आपलं अस्तित्व जर आपण सोडलं तर इतरांचं अस्तित्व पा- पाहण्यामध्ये काही मतलब नाही ना काही.
हम्म हम्म. हम्म. मतलब नाही. हा, करेक्ट करेक्ट. पण पण but that could be one of the reasons की कधी कधी मला अ, हे Bruhadaranyak Upanishadचं काहीतरी कॉन्सेप्ट एकदमच डिफिकल्ट वाटतं, कारण तेवढं प्रेम उमजलं नाहीये <laughs> आत्म्याबद्दल.
मग हा. हा. हा, कारण
कारण स्वतःबद्दल तेवढी जिज्ञासा असेल तरच अ, ते क्लिअर.
तरच होईल. जिज्ञा जिज्ञासा पाहिजे आणि प्रेम पाहिजे.
प्रेम पाहिजे.
दोन्ही दोन्ही बरोबर.
बरोबर बरोबर. हम्म.
म्हणजे आवड असेल तर ती निवड होईल ना.
हम्म, हम्म.
आवडच नाही तर निवड कुठून होणार?
<laughs> करेक्ट करेक्ट.
नाही का?
आणि आणि दुसरं गोष्ट म्हणजे की अ, कर्म बंधनकारक आहे आणि ज्ञान अ, मुक्तिप्रदाता आहे वगैरे.
हे आता हा.
आणि तिकडे पण आपण मोस्टली कर्मामध्येच अडकलो जायचं. कर्माच्या अ, कर्तव्यामध्ये अजून अजून तो मेटामॉर्फिस झालं नाहीये, म्हणून we get we get stuck.
हा. म्हणजे ते काय होतं माहिती का, कर्म आणि ज्ञान परस्पर विरुद्ध आहे असं जे काही सिद्धांत सांगितला ना, त्याचा गर्भित अर्थ, मूळ अर्थ कळणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म.
कर्म कर्म हे बंधनकारक काय आहे? कारण त्या कर्मामध्ये आम्ही आसक्त आहोत म्हणून बंधनकारक आहे.
पण ती जर आसक्ती वजा केली तर कर्माचं रूपांतर कर्तव्यात होतं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि जेव्हा आपण कर्तव्यामध्ये जातो तेव्हा आपला जो मार्ग आहे ना तो सरळ आत्मतत्वाकडे जातो आपण.
हं. हं, हं, हं.
म्हणून त्या कर्तव्य कर्तव्य करणे हेच ज्ञान आहे.
हं. Okay, okay.
हा, पण ते परस्पर विरुद्ध त्या ठिकाणी नाही आहे.
हं.
विरुद्ध केव्हा होत आहे?
तिकडे नाही. हं, हं.
आसक्ती आणि ज्ञान परस्पर विरुद्ध आहे. आणि कर्मात जर आसक्ती असेल तर तसं कर्म आणि ज्ञान हे परस्पर विरुद्ध आहे.
हो. हं. बरंच. Okay, okay, okay. तर आसक्ती असली. हं, हं.
हा, कळालं ना? हा, हे महत्वाचा मुद्दा आहे.
कळलं, कळलं.
हा महत्वाचा.
श्री
चला, आशीर्वाद Shri Swami Samarth. हा बोला, पुढे बोला. हा किरण चंद्र बोला.
नमस्कार काका.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? हा हा, स्वामींची कृपा आहे.
ठीक आहे काका, स्वामींची कृपा आहे.
हा, त्याला खूप आनंद आहे.
हं.
तुम्ही आले होते मला वाटतं याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठेच्या.
हो हो, आलो होतो.
हा, प्राणप्रतिष्ठेच्या कार्याला आले होते काय?
आलो होतो.
हा, कार्य चालू आहे अजून, मंदिराचं कार्य प्रोग्रेसमध्ये आहे.
हो.
हा, आणि आणि जमलं तर या तुम्ही.
हा.
आता गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असतो तेव्हा जमलं तर या, तुमच्या ह्याच्यामध्ये बसत असेल तर.
हो, नक्की नक्की.
हा, नक्की या.
हो हो, नक्की नक्की नक्की.
चालेल चालेल, आशीर्वाद आशीर्वाद.
हा, चला चला, Shri Swami Samarth. Shri Swami
Shri Swami Samarth.
Samarth.
बरं, गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाबद्दल मला सांगायचं आहे. दहा तारखेला कार्यक्रम आहे आणि दोन विभागात आहे. सकाळी सात ते दहा तीन तास जो आहे तो मंदिरावर आहे. ज्यांना मंदिराचा कार्यक्रम अटेंड करायचा आहे त्यांनी शक्यतो रात्री आलं तर उत्तम होईल, किंवा सकाळी पाच साडेपाचपर्यंत यावं, म्हणजे ते सातला मंदिरापर्यंत जाऊ शकतील. आणि सात ते दहा तिथला कार्यक्रम अटेंड करायचा. त्यानंतर मग आपल्या परत यायचं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये, आणि मग तो रामचंद्र हॉलमध्ये आपला अकरा ते दोन असा कार्यक्रम आहे. त्यावेळेस महाप्रसाद असेल, प्रवचन असेल आणि नैवेद्य आरती असेल, तर त्याही कार्यक्रमाला तुम्ही या. ज्यांना दोन्ही कार्यक्रमाला येणं शक्य नाही तर त्यांनी एक कार्यक्रम नंतरचा अकरा ते दोन हा निश्चित अटेंड करावा. हां, असं सगळ्यांना मला सांगायचं आहे. किंवा जास्तीत जास्त संख्येने यावं असं माझी अपेक्षा आहे.
ऑनलाईन आहे का?
हा,
पौर्णिमेचा कार्यक्रम ऑनलाईन करणार आहात का?
कुठला कुठला कार्यक्रम?
गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम ऑनलाईन असेल का?
हो,
जे मंदिरातला आणि
हा ऑनलाईन, हा ऑनलाईन आहे की नाही माहिती नाही. आता हे लोक काय अरेंज करतात ते पाहायचं, बघायचं आहे मला. तो त्याला मी प्रतीकला उद्या परवा बोलवलं आहे, तर प्रतीककडे काय अरेंजमेंट आहे ते पाहतो मी, आणि मग तसं मी हे प्रगट करतो, मग काय असेल ती माहिती देतो.
हा, ओके. मंदिराच्या तिथलं ऑनलाईन असेल तर स्वामींचं दर्शन पण होईल.
हो, ते त्याला सांगतो ना, कॅमेरे वगैरे घेऊन तिकडे जा तू बाबा, काय तो करेल मग त्याप्रमाणे सांग, व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतो, सांगतो मी.
हम्म. ओके, या.
चालेल, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
चला, अजून कोणाला काही बोलायचं आहे? बोला लवकर, वेळ कमी आहे.
बोला चंद्रशेखर, जरा आशीर्वाद आहे. चंद्रशेखर, चंद्रशेखर आवाज येतोय का माझा? तुमचा आवाज येत नाही, ऑडिओ तुमचा चालू करा चंद्रशेखर.
हा, केला केला.
हा आता आला. हा काय म्हणता, येणार आहात तुम्ही, मला कळालं. हा हा तेच म्हटलं, जरूर या.
हो, येणार आहे ना.
काय दरवर्षीप्रमाणे. आणि यावेळेस दोन विभागात कार्यक्रम आहे, सकाळी सात ते दहा.
हो, ऐकलं मी आता ते.
ऐकलं ना? हा, त्याप्रमाणे तुम्ही करा व्यवस्था.
हो.
आणि आदल्या दिवशी रात्री आले तर उत्तम होईल.
हो हो.
सकाळी सकाळी आलं तर
ते आद- आदल्या दिवशीच येऊ आम्ही.
हा मग मग ठीक राहील. हा चालेल, या जरूर या, मी वाट पाहतो.
चालेल.
हा, बाकी सगळं ठीक आहे, मुलं बरे आहेत?
चालेल. हे उत्तम. हो हो.
हा उत्तम आहे. बस बस, छान. चला, आशीर्वाद. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
हा त्यांना श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Maharaj की जय.
श्री Gurudev दत्त. Shri Swami जय.